Rahuri येथील तनपुरे सहकारी साखर कारखाना बंद पडला होता. त्यानंतर या कारखान्यावर ahmednagar जिल्हा बँकेचं कोट्यवधींचं कर्ज थकीत होतं. माजी खासदार सुजय vikhe पाटील यांनी या कारखान्यात निवडणुका जिंकून कारखाना चालवायला घेतला होता. मात्र त्यांना त्यात अपयश आल्याने तो कारखाना पुन्हा बंद पडला. त्यानंतर ahmednagar जिल्हा बँकेचं त्या कारखान्यावर एकशे तीस कोटी रुपयांचं कर्ज होतं. हे कर्ज वसूल करण्यासाठी कारखाना चालवण्यात येण्याची प्रक्रिया सुरू करत तीन वेळेस याचं टेंडर काढण्यात आलं होतं. मात्र त्या टेंडरला प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे या कारखान्याचे टेंडर पुन्हा एकदा काढण्यात येणार आहे. याच दरम्यान ahmednagar जिल्हा बँकेचे अध्यक्ष shivajirao kardile यांनी काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. त्याचा आधार घेत हा कारखाना अजित पवार चालवायला घेणार असल्याची चर्चा रंगू लागली. जिल्हा बँकेचे अध्यक्ष shivajirao kardile असे म्हणाले की कारखाना चालला पाहिजे, बँकेचे पैसे मिळाले पाहिजे, कामगारांना पगार मिळायला हवा, शेतकऱ्यांचे ऊस पण गेले पाहिजे. या हेतूने आम्ही हा निर्णय घेतला आहे. मग तो साखर कारखाना चालविण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, शरद पवार यांनी किंवा जयंत पाटील यांनीही टेंडर घेतलं तरीच तरी आमचा काही आक्षेप नाही. तनपुरेंनी कारखान्याचे वाटुळ केलं आहे, त्यांनीही चालवायला घेतला तरी आमची काहीही हरकत नाही. बँकेला फक्त बँकेचं एकशे चौतीस कोटी वसूल करून कामाचे सव्वाशे कोटी रुपये पगार निघाले पाहिजे, असे त्यांनी यावेळी सांगितले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.